नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत बटाटा भजी, जी खायला कुरकुरीत आणि मस्त अशी फुगलेली बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बटाटा भजी बनवण्यासाठी दोन बटाट्याची सालं काढून ती पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. त्यानंतर स्लायसरने किंवा सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. फक्त काप करून घेताना खूप जाडसर नसावेत किंवा खूप पातळही नसावेत. बटाटा काळा पडू नये यासाठी बुडेल इतकं पाणी ठेवायचे. त्यासोबतच अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घ्यायचे, ज्यामुळे बटाटा मीठ शोषून घेतो. यामुळे बटाटा भजीची चव ही आणखीनच वाढते. तर आता भजीसाठीचं मिश्रण बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी दीड कप बेसन चाळून घेतलेलं आहे, ज्यामुळे याच्या गुठळ्या होत नाहीत. त्यासोबतच यामध्ये नाश्त्याचा किंवा पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने तीन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचे, त्यासोबतच एक चमचाभर जिरे पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचे. त्यासोबतच बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे.
तर आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे मला पीठ भिजवण्यासाठी एक कप पाणी लागलेलं आहे. साधारणतः एक मिनिटभर तरी पीठ जे आहे ते मी छान असं फेटून घेतलेलं आहे. यामुळे मिश्रण जे आहे ते मस्त असं हलकं फुलकं होतं. पीठ भिजवून झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ नाहीये. बटाटा भजींसाठी आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी लागणार आहे. हे जे मिश्रण आहे ते बाजूला ठेवून देऊयात. तर इथे मी एका सुती कापडावर बटाट्याचे काप पाण्यातून काढून असे पसरवून ठेवलेले आहेत, ज्यामुळे याचं पाणी जे आहे ते सगळं निघून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता बटाट्याचे काप जे आहेत ते पाण्यातून काढलेले आहेत, तरीसुद्धा काळे पडले नाहीत. बटाटा सुकण्यासाठी फक्त एक तीन चार मिनिटच लागतात. तोपर्यंत इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल जे आहे ते तापलेलं आहे. तापलेल्या तेलामधूनच मी दोन चमचे तेल भजीच्या मिश्रणामध्ये घालून मिक्स केलेलं आहे. तर आता पिठामध्ये बुडवून एक एक भजी तेलामध्ये सोडूयात. एकदा का तेल तापलं की गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे, ज्यामुळे बटाटा भजी बाहेरून मस्त अशी कुरकुरीत होतात आणि बटाटा आतून कच्चा राहत नाही.
तर भजी तेलामध्ये सोडून झालेली आहेत. जेवढी बसतील तेवढीच भजी तेलामध्ये सोडायची आहेत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर जे आहे ते कमी होतं. तर आता दोन्ही बाजूने भजी मस्त अशी तळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता बटाटा भजी मस्त अशी टम्म फुगलेली आहेत. दोन्ही बाजूने तळून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बटाटा भजीची पहिली बॅच जी आहे ती तळून झालेली आहे. याच पद्धतीने दुसरी भजीसुद्धा तळून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर इथे सगळी भजी मी तळून घेतलेली आहेत. तर मग सर्व करूयात. बाहेर मस्त असा पाऊस पडतोय, तर या पावसाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.